आपल्या लाडक्या बैलाचं नाव सांगा.
जलवा नाव आहे बैलाचं आपल्या वासराचं.
जलवा.
जलवा.
कोणी ठेवलं हे नाव?
मीच ठेवलंय.
तुम्हीच?
हो.
मित्रांनो, ज्यांना जलवा नाव ठेवलं त्यांच्याशीच मुलाखत. कुछ तो करके दिखाएगा ये जलवा आपला.
हा हा, जलवा.
हा?
पण त्याचं नाव जलवा ठेवलं.
आणि आज त्यानं जलवा काहीतरी करून दाखवलं, गुलाल केला.
करून दाखवेल. हो हो हो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय पळशीमध्ये. आल्यानंतर फायनलला गेलेला लाडका बैल यांचा जाणून घेऊया त्याची थोडक्यात माहिती काय देतात आपल्याला. नमस्ते.
नमस्ते.
Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत सर्वांचं.
धन्यवाद.
आणि मुलाखतीला सुरुवात करतो.
ठीक आहे.
आपल्या लाडक्या बैलाचं नाव सांगा.
जलवा नाव आहे बैलाचं आपल्या वासराचं.
जलवा.
जलवा.
कोणी ठेवलं हे नाव?
मीच ठेवलंय.
तुम्हीच?
हो.
मित्रांनो, ज्यांना जलवा नाव ठेवलं त्यांच्याशीच मुलाखत होती आपलं. काय हो जलवा ठेवायचं काय विचार कसा आलता?
आपलं त्याच्या रग होती अंगात पहिल्यापासून, असा मारा बिरायचा पहिला, मग त्याचं नाव जलवा ठेवलं, काहीतरी करून दाखवलं म्हणून त्याचं नाव जलवा ठेवलं.
हां, काहीतरी करून दाखवायचं. तर त्याचं नाव हे नाव सांगितलं, गाव हां, गाव करा.
तचेगाव. तचेगाव, तचेगाव, कारण कराड तचेगाव.
तर काय सांगाल आज हे जे सगळं तुम्ही सकाळपासून मैदान पाहताय, बघितलं, फिरला मैदानावरती, मैदानाविषयी दोन शब्द.
मैदान एक नंबरच आहे, मैदानाचा काही विषय नाही, चांगलंच मैदान घेतलं आहे आणि सगळं व्यवस्थापन चांगले.
तर आज आपल्याला गट पास झाला, कितव्या गटामध्ये?
आपली 15व्या गटात पाहिली गाडी.
कितवं तास?
5वं तास.
आणि आता त्यावेळेस किती गाड्या पळाल्या होत्या?
तेव्हा 7 गाड्या पाहिल्या.
7 गाड्या.
हां, 7 गाड्या पाहिल्या.
मित्रांनो, 7 गाड्यामध्ये पहिला आला. त्याचा आत्ता सेमी कितवा होता?
सेमी पहिला होता.
कितवं तास?
5 नंबर तास.
5.
5 नंबर तास.
त्याच्यामध्ये पहिला आला.
हो, पहिला आला.
आणि आत्ता गुलालासाठी पळायला जाणार आहे फायनलला.
हो, फायनलला जाणार.
काय वाटते आता गुलाल पडणार आहे त्याच्यावर?
हो, एक नंबर वाटते. वासरानं नावच केले, लय नाव केले वासरानं.
आत्तापर्यंत त्याचा कुठं कुठं इतिहास काय काय घडलाय, काय सांगाल गुलालाचा?
गुलाल त्याचं 7-8 गुलाल आहे ते आत्तापर्यंत. आमच्या भागात आहे ती 7-8 गुलाल आहे ती. आणि दोन्ही खांदी बाहेरनं पोहतो. आदतमध्ये 4-5 आहे ती, आता दुसऱ्यातलं 3 आहे ती.
म्हणजे आत्ता हा दुसरा झालाय.
हो, आत्ता दुसरा झाला.
काय खरेदी का काय?
आत्ता महिना झाला नाही, आपल्या घरचा आहे, घरच्या गाईचा आहे.
घरचा आहे.
हो, घरच्या गाईचा आहे.
किती गाय आहेत आपल्याकडे?
आपल्याकडं 2 गाई आहेत त्या पांढऱ्या घरच्या आपल्या.
आणि बैल?
बैल आत्ता ह्यो एक आहे, ह्यो मोठा आणि बारका एक आहे आपलं.
हां.
आत्ता दुसरं झालं आत्ता बैल. हो, बच्चा आहे आत्ता.
म्हणजे बच्चा आहे. तर काय सांगाल ह्याचा स्वभाव कसा आहे?
स्वभाव म्हणजे म्हणजे एकदम भोळा भोळा, म्हणजे भोळा एकदम, कोणा हात लावून देणार सगळ्या, कोणी बी धरा काय बी करा, एकदम भोळा, शांत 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 तिथं आपलं असं डायरेक्ट
हा. शांत. साधा शांत संयमी असं.
काय दमवत नाही काय नाही.
आपलं सोडायचं आमच्या घरापासून मार्ग नाही तसं काय नाही नाही काय नाही काय नाही.
हां, मारका नाही, रागीट नाही, काय नाही. तर हे असे बैल घरी असणं कितपत तुम्हाला असं योग्य वाटतंय? एक
अहो चांगलंच आहे, असली बैल लांबणं म्हणजे हे जर काम न हो.
100%च. जरी तुम्ही बाहेर गेला कुठल्या कार्यक्रमाला किंवा कामानिमित्त वगैरे तर घरचे सर्व हे जर करू शकतात असे.
करू शकतात का काय, कारण कोणाला काय करतच नाही तर बारकी पोरं खेळते ती पायात हे, त्या कुणाला काय मारत नाही काय नाही.
हम्म. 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 तर मित्रांनो, ही मुलाखत चालू आहे, जाणून घेऊया आता हा कोणासोबत पळालाय.
हा स्वराजभर पळाला 855.
स्वराज.
हा स्वराजचं गाव आता त्याचं आम्हाला गाव माहीत नाही, पण हा आपला पैरा झाला काल
स्वराजचं गाव सांगा. बर. हां.
विळदानं केलं पाहिजे.
आपल्या सागर पवार आहेत त्याचे गाव, त्यांनी आपलं केला, मित्रांनच केला पैरा.
हां.
बरं म्हणलं हानू गाडी, कालच झाला पायरा आपला, आधी 2-3 दिवस नाही, कालच झालेला.
हम्म.
पण म्हणलं हानू गाडी पळेल चांगली, त्यांनी पण आपलं वासरू बैल होतं पळताना विंगात, ती म्हणली हानू.
हम्म. तर आजच्या ह्या नियोजनासाठी कोणी कोणाला फोन केलता?
सागर पवारनंच केलं.
सागर पवार आपलं मित्र आहे ते, त्यांनी केला होता, आपलं चुलता आहे त्यांना केलेला.
नाही नाही. आपण तिकडे केलता.
हां.
हो हो,
काय बोलणं कसं झालं काय?
ते आपलं चुलता आहे, त्यांचं त्यांचं बोलणं झालं, त्यांच्याकडे असतं नियोजन.
बर. हम्म.
मी काय इकडे बैलाचं इकडे तिकडे सगळं बघतो.
आत्तापर्यंत ह्यो कोणा कोणाच्या गळ्यात पळलाय काय सांगताय?
आत्ता तुम्हाला सांगतो सावकार, रेट्याचा सावकार, त्यावर 3 वेळा गेलेला आहे.
हम्म.
पुन्हा शिवराज भाऊ आहेत त्यांचा लखन
हम्म.
आणि स्वराज आणि एक 2-3 बैल आहेत चांगली, त्यांच्याबरोबर पळाला.
राहुल.
राहुल्या एक आपशिंग्याचा, त्याबरोबर पळाला.
किती दिवसातून तुम्ही ह्या मैदानावर अशा ह्याला पळवण्यासाठी बाहेर काढता किंवा काय घेऊन येता?
आम्ही काढतो एक 10-12 दिवसाच्या गॅपवर काढतो, कारण गॅप महत्त्वाचा आहे, कारण लगेच लगेच पळून बैलाला छाती बिती भरून याचा त्रास होऊ शकतो, तेव्हा आम्ही गॅप देतो.
हम्म. हम्म. हम्म.
15व्या दिवसात तरी गॅप देतो, 15व्या दिवसानंतर.
आता ह्यो नाही म्हणलं तर किती वर्षाचा आहे काय सांगाल ह्याचं?
ह्यो आत्ता तुम्हाला सांगतो नाही नाही 2 वर्षाचा आहे, तुम्हाला 24-25 महिन्याचा आहे.
25 महिन्याचा.
हो हो, 24-25 महिन्याचा आहे.
तर आत्ता आपण म्हणतो जसं की आता परीक्षेचा कालावधी चालू आहे, उन्हाळ्याच्या वगैरे परीक्षा, इथून पास झाला तर पुढल्या वर्गात जातो आपण, बरोबर आहे?
हो,
तसं मैदानासाठी काय तयारी करून घेता ह्याच्यापासून, कशा पद्धतीची तयारी असते?
याला आपला रोज चालवायला व्यायाम असतो, याचा रस्त्याला नेतो, रानात नेतो, आवताला झोपतो, आणि त्याला रोज व्यायाम असतो, म्हणजे एक दिवस आडाना असा व्यायाम असतो, पवनी असती नदीला, असा त्याला रोज व्यायाम असतो.
हम्म. हम्म. ह्याला काय खाद्य काय खुराक असते?
खुराक आपलं डाळ, मकाचा भरडा, आपलं ही
हम्म.
भाकरी.
भाकरी, आपलं घरातलं काय असेल ते घालतो, आपलं आपल्या ह्याच्याकडे जपतो, भाव असल्याकडे जपतो त्याला.
बर. बर.
तर आत्तापर्यंत ह्यानं कवा कुठं नाराज केलंय का बाबा, जेणेकरून तोंड असं पाडले आपण आणि एखाद्या मैदानातून निघून गेलो असं कुठला क्षण?
नाही नाही, कधीच कधीच नाही नाराज केलेलं, कधीच कधीच नाराज केलेलं नाही वस्त्राने, कधी तो नाराजच करत नाही.
हां हां
जाईल तिकडं काय ना काहीतरी नवीन शिकवतोच जाईल तिकडं.
मित्रांनो जाणून घेऊया गटाला कुठल्या ड्रायव्हरनी, कोणत्या ड्रायव्हरनी गाडी आपली हाणली होती?
बारीक ड्रायव्हर शिरस बसती, बारीक ड्रायव्हर त्यांनीच गाडी पळवली.
सेमीला
बारीक ड्रायव्हर
कशी हाणली ड्रायव्हर विषयी दोन शब्द.
गाडी एक नंबर आणली ड्रायव्हरांनी, गाडी एक नंबर आणली. पाक खालनंपर्यंत वरपर्यंत गाडी एक नंबर.
काय वाटते ड्रायव्हर पुढल्या मैदानावर देखील
हो, बसणार आपल्या गाडीवर पुढल्या मैदानाला.
आत्तापर्यंत ह्याला ड्रायव्हर की किती ड्रायव्हरांनी केली?
झालेत 7-8 ड्रायव्हर झालेत. मग आपला एक सोन्या ड्रायव्हर माझगावचं ते एक असतात, आणि बारीक ड्रायव्हर विका ड्रायव्हर दुर्गावाडी हे असते, शंभू ड्रायव्हर वाघाव, हे ड्रायव्हर आपले असते ते वासराच्या गाडीवर.
फिक्स आहे.
हो, फिक्स फिक्स.
काय वाटतं की बाबा ही आज ड्रायव्हर बसलेत, किती कॉन्फिडन्स असतो की गाडीविषयी काय?
कॉन्फिडन्स आपल्याला होताच, आपलं वासरू पळतंय, ती त्यांचं पण वासरू पळतंय, त्यामुळे आम्ही पण काय एवढं ही घेतलंच नव्हतं. म्हणलं आज गाडी फायनल राहणार. ड्रायव्हरांनी मी सांगितलं गाडी हाना खालनं, काय टेन्शन घेऊ नका कडपर्यंत. ड्रायव्हरने हँडली गाडी, गाडी फायनल राहील.
मित्रांनो ही मुलाखत आहे Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती, कशी वाटते तुम्हाला नक्कीच सांगा. आपण जर या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही कुठून पाहता ही व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा, मी अमक्या अमक्या ठिकाणाहून ही मुलाखत पाहतोया. तर काय सांगाल आत्ता ह्याच्याकडून अपेक्षा कुठली तुम्हाला?
अपेक्षा आता काय नाही भाऊ, आज अपेक्षाच केली त्याने आमची.
तरी अंदाजे बाबा आमका आमका पाहिजे, आमका पाहिजे किंवा आमका पाहिजे,
आज तसं काय नाही, प्रत्येक बैलाला वाढूनच जातो, तेव्हा आम्हाला नाराजच कुठं करत नाही तो. <laughs> प्रत्येक बैला वाढून जातो.
तुम्हाला काय वाटतंय अपेक्षा कुठली पाहिजे?
नाही नाही, हाय गुलाल आहे आज.
किती
गुलाल आहे.
करेल गाडी आज पहिला नंबर करेल, करेल पहिला, दुसऱ्यात गाडी खेळेल.
हा हा
गाडी गाडी आज स्पीड लागली चांगलंच, गाडीला चांगलं स्पीड लागली, चांगलं स्पीड लागली.
जाता जाता तुमचं आणि लाडक्या बैलाचं नाव सांगा.
माझं नाव आदित्य बोडरे. आपला भाव एक आहे सोम माने, ते पण असतात, त्यासनी आज जरा काम लागलं त्यामुळे ते जरा घरी राहिलेत, नाही तेच असतात, सगळं नियोजन त्यांच्याकडेच असतं सोम माने म्हणून. आणि आपलं ते आपलं चुलता आहेत मनोज पवार म्हणून, ते एक असतात. आणि आपल्या वासराचं नाव जलवा, चचेगावचा जलवा.
तुम्हाला असं वाटते का बा पिक्चरचं नाव वगैरे आपण त्याच्यावर नाटावर ठेवले काय असं काय थोडक्यात?
<laughs> नाही नाही, त्याचं पहिल्यापासूनच हे होतं, त्याचं वेगळाच हे होतं अंगात.
हां,
मग पहिलं ही पुढं काहीतरी करणार आहे म्हणून त्याचं नाव जलवा ठेवलं.
कुछ तो करके दिखाएगा ये जलवा अपना.
हा हा, जलवा, आणि त्याचं नाव जलवा ठेवलं.
हा, आणि आज त्यानं जलवा काहीतरी करून दाखवलं, गुलाल केला या.
करून दाखवेल. हो हो हो.
तर मित्रांनो, ही मुलाखत याच ठिकाणी आपण थांबवूया. तुमचं देखील मनापासून आभार, विनंतीला मान दिला आणि आपण मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. ही मुलाखत या ठिकाणी संपली असं जाहीर करतो. धन्यवाद. की मगाशी मुलाखत आपण पाहिली तर त्या ठिकाणी सांगून जे म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी पहिला नंबर काढला. हे पळशी स्टेशनचं मैदान आहे, जे म्हटलं.